एफडीएमुळे एम एम आर डी A जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित होणार आहे. आधी अर्थसंकल्प किती वाजता सादर व्हायचा? बांगलादेशात फुटबॉल खेळणाऱ्या मुलींवरनं गोंधळ झालाय. वैद्यकीय सहाय्यतेच्या निकषांचा पुनर्विचार होणार आहे. I C एसच्या अध्यक्षपदी शुक्लांची निवड झालेली आहे, तर तिलक वर्मानं दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. सुहानाच्या पोस्टवर श्वेता बच्चन यांच्या कमेंटनं चर्चेला उधाण आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस जानेवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं ब्रुकफील्ड या जागतिक पातळीवरल्या गुंतवणूक फर्मसोबत नुकताच दावोस इथं सामंजस्य करार केलाय. बारा अब्ज डॉलर्सच्या परकीय गुंतवणुकीमुळे मुंबई महानगर प्रदेश पुढल्या सहा सात वर्षात जागतिक पातळीवरलं आर्थिक केंद्र म्हणून विकसित होणार आहे. एम एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या पुढाकारानं जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेत सलग दुसऱ्या वर्षी एम एम आर डी एनं सहभाग घेतला होता. या परिषदेत एम एम आर डी एनं तब्बल चाळीस अब्ज डॉलर्सच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केले आहेत. त्यापैकी ब्रुकफील्डसोबतचा बारा अब्ज डॉलर्सचा गुंतवणुकीचा करार महत्त्वपूर्ण आहे. यामुळे महाराष्ट्राच्या एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था होण्याच्या महत्त्वाकांक्षेला पाठबळ मिळणार आहे. त्यामुळे पुढल्या तीन ते चार वर्षात पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था होण्याच्या भारताच्या महत्त्वाकांक्षेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं जाईल. यासोबतच मुंबई थ्री पॉईंट ओ अर्थात कर्नाळा, साई चिरनेर या क्षेत्रांमध्ये प्रस्तावित असलेले मुंबई महानगर प्रदेशातले नवे शहरी विकास प्रकल्प, मुंबई महानगर प्रदेशाच्या उत्तर आणि दक्षिण भागात विशेष नियोजन क्षेत्र विकसित करण्यासाठी गुंतवणुकीचा मोठा भाग वळवण्यात येणार आहे. या प्रकल्पांमध्ये निवासी, व्यावसायिक, मिश्र वापर विकास प्रकल्प, logistic park, data centres, global capability centres G C C यांचा समावेश असणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पाची. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर होण्यासाठी आणखी काहीच दिवस उरले आहेत. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अर्थमंत्री निर्मला सीतारामन मोदी सरकारचा चौदावा अर्थसंकल्प देशासमोर सादर करणार आहेत. पण देशात अर्थसंकल्प सादर करण्याची वेळ एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजताच ठेवण्याचा निर्णय कधी घेण्यात आला होता हे तुम्हाला माहिती आहे का? हे नेहमीच असंच घडलंय का? तर याची वेळ आधी वेगळी होती, मात्र ती अर्थमंत्र्यांकडनं नंतर बदलण्यात आली. स्वातंत्र्य मिळाल्यापासनं फेब्रुवारीच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता अर्थसंकल्प सादर केला जायचा.
भारत आणि युनायटेड किंगडममधल्या वेळेतल्या फरकामुळे ही वेळ निवडण्यात आली होती. भारताची वेळ ब्रिटनच्या उन्हाळी वेळेपेक्षा साडेपाच तास पुढे आहे. पाच वाजता अर्थसंकल्प सादर करणं म्हणजे ब्रिटनमध्ये दिवसभरात त्याची घोषणा करण्यात आली. पण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये यशवंत सिन्हा यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये ही पद्धत बदलली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन या दरम्यान भारताचे अर्थमंत्री असलेले सिन्हांनी अर्थसंकल्प सकाळी अकरा वाजता सादर करावा, जेणेकरून डेटाचं सखोल विश्लेषण करण्यासाठी पुरेसा वेळ असेल असं सुचवलं. आतापर्यंत जवळपास वीस वर्षांपासून केंद्रीय अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी सादर केला जात होता, परंतु दोन हजार सतरामध्ये त्यात बदल करण्यात आला. तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सतरापासनं अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारीला सादर केला जाईल अशी घोषणा केली. फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी अर्थसंकल्प सादर झाला तर एक एप्रिलपासून सुरू होणाऱ्या वर्षासाठी नवीन धोरण तयार करण्यासाठी केंद्राला पुरेसा वेळ मिळणार नाही असंही जेटली यांनी जाहीर केलं. त्यामुळे एक फेब्रुवारीपासनं अर्थसंकल्प सादर होण्यास सुरुवात झाली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेशात फुटबॉल खेळणाऱ्या मुलींवरून उडालेल्या गोंधळाची. बांगलादेशातून वेगळंच एक चित्र समोर आलेलं आहे. अलीकडे बांगलादेशमध्ये मुलींकडनं फुटबॉल खेळण्यावरनं गदारोळ झाला होता. जिथे जगातल्या अनेक देशांमध्ये ऑलिम्पिक्सपासून ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा अनेक खेळांमध्ये मुली उत्साहानं भाग घेत आहेत, त्याचवेळी बांगलादेशमध्ये महिलांना त्यांच्या शहरात फुटबॉल खेळण्याची परवानगी सुद्धा दिली जात नाहीये. अठ्ठावीस जानेवारी रोजी देशातल्या अकेलपूर या उपजिल्ह्यामधल्या टिळकपूर हायस्कूलच्या मैदानावर दोन महिला संघांमध्ये फुटबॉल सामना होणार होता. परंतु सामना सुरू होण्यापूर्वीच लोकांनी गोंधळ घातला. मैदान पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. बांगलादेशी मीडियानुसार मदरशाच्या विद्यार्थ्यांनी मैदानाची तोडफोड केली. टी स्टार क्लब नावाच्या स्थानिक स्पोर्ट्स क्लबनं या फुटबॉल सामन्याचं आयोजन केलं होतं. त्यासाठी ते गेल्या महिन्याभरापासून तयारी करत होते. यासाठी क्लब लोकांमध्ये तिकीटही विकत होता. मैदानात बसण्यासाठी तीस रुपये आणि खुर्च्यांसाठी सत्तर रुपये दरानं तिकीट विकलं जात होतं. स्पर्धेच्या अंतिम सामन्यापूर्वी जॉयपूर हॉट आणि रंगपूर या दोन महिला संघांमध्ये सामना होणार होता. मात्र स्थानिक लोकांच्या एका वर्गानं या सामन्याला विरोध केल्याचं आयोजकांनी सांगितलं. आंदोलकांनी महिलांच्या खेळातल्या सहभागावर आक्षेप घेतला. अठ्ठावीस जानेवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास मदरशाच्या विद्यार्थ्यांसह आंदोलक टिळकपूर रेल्वे स्थानकाजवळल्या इंडिपेंडन्स स्क्वेअरवर जमले. त्यांनी जमावाला संबोधित केलं. महिला फुटबॉल सामन्याचं वर्णन इस्लामिक विरोधी असं केलं. मात्र या प्रकरणी कोणतीही औपचारिक तक्रार दाखल करण्यात आलेली नाही.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मुख्यमंत्री सहायता निधीची. मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय मदत मिळण्यासाठी पात्र आजार कोणते आहेत याचा नव्यानं विचार होणार आहे. तसंच आर्थिक मदतीचे निकष वाढवले जावेत काय याचा विचार करण्यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे. आजारांचं पुनर्विलोकन करणं, आजारांकरता देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्याची रक्कम नव्यानं निश्चित करणं, रुग्णालय संलग्नीकरणासाठी निकष ठरवण्याकरता शिफारसी करण्याचं काम समिती करेल. याबाबत शासन निर्णय काढण्यात आला असल्याची माहिती मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे I C एसच्या अध्यक्षांची. Institute of company secretaries of इंडियाचे अध्यक्ष म्हणून सी एस धनंजय शुक्लांची तर उपाध्यक्षपदी सी एस पवन चांडक यांची दोन हजार पंचवीस साठी निवड करण्यात आली आहे. धनंजय शुक्ला हे I C S आयचे फेलो सदस्य म्हणून प्रॅक्टिसिंग कंपनी सेक्रेटरी आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते I C S आयमध्ये विविध पदांवर काम करतायत. तर पवन चांडक हे कंपनी सचिव असून त्यांना कामगार कायदे आणि कामगार कल्याण या विषयात प्रदीर्घ अनुभव आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारताचा उदयोन्मुख खेळाडू तिलक वर्मानं I C सीच्या टी ट्वेंटी फलंदाजांच्या क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर झेप घेतलीय. फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्तीनं पंचवीस स्थानांनी प्रगती करताना अव्वल पाच गोलंदाजांच्या क्रमवारीत स्थान मिळवलंय. तिलक वर्मानं इंग्लंड विरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत ठसा उमटवलाय. तिलकनं आतापर्यंत आठशे बत्तीस रेटिंग्सची कमाई केली आहे. पहिल्या क्रमांकावर ऑस्ट्रेलियाचा ट्रॅव्हिस हेड आहे. त्याला आठशे पंच्याऐंशी रेटिंग कमाई करता आली आहे. इंग्लंड विरुद्धच्या उर्वरित दोन सामन्यांमध्ये तिलकनं दमदार कामगिरी केली तर त्याला क्रमवारीत आगेकूच करता येईल. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात सुहाना खानच्या एका पोस्टची. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानची मुलगी सुहाना खान आणि अमिताभ बच्चन यांचा नातू अगस्त्य नंदा यांच्या नात्याबद्दल चर्चांना उधाण आलंय. नुकतेच सुहानानं इंस्टाग्रामवर काही ग्लॅमरस फोटोज शेअर केले होते, ज्यामध्ये ती गोल्डन बॉडीकॉन ड्रेसमध्ये मोहक अंदाजात दिसून येत होती. चाहत्यांनी तिच्या सौंदर्यावर कौतुकाचा वर्षाव केला. मात्र या चर्चांना नवा रंग दिला तो श्वेता बच्चन यांच्या एका कमेंटनं. अगस्त्य नंदाची आई आणि अमिताभ बच्चन यांची कन्या श्वेता बच्चन यांनी या पोस्टवर कमेंट करत तू खूप सुंदर दिसतेस असं लिहून हार्ट इमोजीज जोडले. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे पुन्हा एकदा नेटीजमध्ये चर्चेला उधाण आलंय. दोघांनीही त्यांच्या नात्याविषयी अधिकृतपणे काहीही सांगितलं नसलं तरीही श्वेता बच्चन यांच्या या प्रतिक्रियेमुळे चर्चांना एक नवा सूर मिळालाय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.